पहा, लक्ष द्या, प्रश्न काय म्हणतात, दिलेल्या आकृतीतील कोणत्याही दोन क्षेत्रे समान रंग न लावता रंगवायचे असल्यास संपूर्ण आकृती रंगविण्यासाठी कमीत कमी किती रंग लागतील? म्हणजे आजूबाजूला असा एकच रंग नसला पाहिजे, वेगवेगळा रंग असला पाहिजे. काय करता येईल पहा याच्यामध्ये. इथे ए रंग लावला समजा, कुठला ए, तर इथे बी लागेल आणि इथे लगेच सी लागेल, कारण ए लागल्यानंतर इथे इथे ए जमणार नाही म्हणून इथे बी लावला. मग इथे ए न बी लागल्यानंतर इथे ए बी चालेल का? नाही, म्हणून इथे सी लावलाय आपण. क्लिअर? आता इथे जर असा सी लागत असेल तर हा सी पूर्ण इथून इथपर्यंत येईल आणि बी लागत असेल इथून इथपर्यंत पूर्ण बी. क्लिअर येते का लक्षात? मग मला एक सांगा, याच्यात कोणता लागेल? बी आणि बी आणि सी सोडून लागेल, म्हणजे कोणता? क्लिअर? आता किती कलर लागले सध्या? ए, बी आणि सी. आतमध्ये सांगा इथे कोणता लागेल? सी आणि बी सोडून सांगा, इथे ए लागेल. आता इथे कोणता लागेल? बी आणि ए सोडून सांगा, सी लागेल. इथे कोणता लागेल? सी सोडा, त्यानंतर ए पण सोडा, ए आणि सी सोडा, म्हणजे कोणता लागेल इथे? येईल का लक्षात? आता आता या ठिकाणी कोणता लावू? ए आणि बी सोडून सांगा, इथे सी, इथे ए आणि सी सोडून सांगा, हा बी, आणि इथे ए लागेल. येईल लक्षात? किती रंग लागले? हा बघा एक खाली राहिला हा. मग सी आणि ए सोडून इथे सांगा, बी. संपलं. किती रंग लागले? ए, बी आणि सी. प्रश्नाचं उत्तर काय असेल तुमचं? तीन रंग. ओके, येईल का लक्षात? चला लिहून घ्या.